चिरायू आहे, चिरायू आहे.
भारतीय संविधान चिरायू आहे.
चिरायू आहे, चिरायू आहे.
भारतीय संविधान चिरायू आहे.
श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे.
भारतीय संविधान श्रेष्ठ आहे.
श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ आहे.
भारतीय संविधान श्रेष्ठ आहे.
विजय असो.
संविधानाला आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लोकसभेला देशाला अर्पण केले, त्याला पंच्याहत्तर वर्ष सुरुवात होत आहे आणि ह्या अमृत महोत्सवानिमित्त सर्व राज्याच्या सर्व कार्यालयात, प्रमुख कार्यालयात संविधानाच्या प्रतीचं प्रिएम्बल हे सगळ्यांच्या केबिनमध्ये असलं पाहिजे. जसं देशाचे पंतप्रधान लावले जातात, राष्ट्रपती लावले जातात, मुख्यमंत्री लावले जातात, पण देशाचं संविधान हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे संविधानाची एक बहुउद्देश उद्देशिका ही प्रत्येक कार्यालयाच्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या कार्यालयाच्या, कलेक्टरमध्ये, पोलीस कमिशनरकडे, महापालिका आयुक्ताकडे, सी ओकडे, कोर्टामध्ये सर्व सर्व ठिकाणी ही प्रतिमा लागली पाहिजे. म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना, ज पोलीस कमिशनर साहेबांना, ठाणे महानगरपालिका आयुक्तांना, सी ओना, ठाणा ग्रामीण एस पीना आम्ही संविधानाच्या प्रत प्रेमच्या प्रति फ्रेम करून अर्पण करणार आहोत, त्यांना देणार आहोत.
पंच्याहत्तर वर्ष पूर्ण सुरू व्हायला आता सुरुवात झालेली आहे आणि या वर्षभरात असाच जल्लोष सातत्याने सगळ्या भारतीयांकडून व्हावा अशी शुभेच्छा असं व्यक्त करून ह्या संविधानाने आतापर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये जे एकखंडता जी काही अबाधित ठेवलेली आहे तशीच पुढे अबाधित राहील अशी व्यक्त आशा व्यक्त करून भारतीय जनतेला या शुभेच्छा देऊन भारतीय जनतेकडून त्या अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज देशामध्ये बाबासाहेबांच्या संविधानाची अत्यंत गरज आहे, कारण आज आमचा समाज जो आहे तो भारतीय जनता पार्टी आर एस एसच्या टोटली म्हणजे त्यांच्या मनामध्ये त्याने एवढं मोठं घर केलेलं आहे आणि देशाला हिंदुत्वाच्या नावावर आणि कटेंगे पटेंगेच्या नावावर या काही देशामध्ये जे चाललेलं आहे, हे घुसखोरी चाललेली आहे, हे कुठेतरी संपवायचे आहे आणि बाबासाहेबांचं संविधान जिवंत ठेवण्यासाठी आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी शिनगारे साहेब यांना ही प्रतिमा भेट देण्यासाठी जात आहोत.
सर, थोडी टिल्ट करा ना, ती लाईट येते. नाही, अशी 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 अशी.
हा बस.